Hello all, welcome back to my channel. आपण आज स्टँडर्ड एटचा practice set eight point two आहे तो आपण आज सॉल्व करणार आहे. बघा पहिला क्वेश्चन काय आहे, draw a rectangle A B C D such that length of A B six centimetre and length of B C is four point five centimetre. त्याच्याकरता आधी आपण length A B six centimetre काढून घेऊयात. ठीक आहे, हे ए बी इथे लिहून घ्या, ए बी सिक्स सेंटीमीटर. आता फोर पॉईंट फाय सेंटीमीटर कसं काढायचं, तर आपण काय काढतोय रेक्टँगल, म्हणजे रेक्टँगल म्हणजे आपल्याला माहिती आहे की सगळे जे अँगल्स आहेत ते कितीचे आहेत, नाईंटी डिग्री. सो इथे आपण नाईंटी डिग्री मार्क करून घेऊ, म्हणजे आपली लाईन जी आपण काढणार आहे ती स्ट्रेट येईल. सो इथे मी मार्क करून घेतलं आणि ही लाईन एक स्ट्रेट लाईन काढून घ्या आधी. त्याच्यानंतर आता स्केलवर तुम्ही कंपासनी four point five centimetre measure करायचं आहे आणि मग हे कंपासनी इथे या लाईनला कट करायचं आहे, बरोबर कुठे फोर पॉईंट फाय सेंटीमीटरवर. आता इथून तुम्हाला माहिती आहे इथे ए बी सी डी आहे, म्हणजे हे पुढचं काय येणार आहे सी आणि डी. हे किती असणार आहे, हे सिक्स सेंटीमीटर म्हणजे ते पण सिक्स सेंटीमीटर असणार आहे. सो ते पण आपण ड्रॉ करून घेऊ. आधी हे बी सी जे येणार आहे फोर पॉईंट फाय तिथे आर्क काढून घेऊ आणि आता सिक्स सेंटीमीटर म्हणजे एवढंच, हे एवढंच मेजर घ्यायचं आहे सिक्स सेंटीमीटर आणि त्यांनी या आर्कला कट करायचं आहे इथून. सो इथे कट केलं. आता आपण रेक्टँगल ड्रॉ करूयात. हा पॉईंट आपल्याला मिळाला की म्हणजे इथे हा कुठला असणार आहे सी आणि हा आहे डी. सो इथे रेक्टँगल आपला तयार झाला. इथे बरोबर इथे कट केले तिथे जॉईन करा लाईन. ठीक आहे, इथे लिहून घ्या हे सगळे काय दाखवायचं आहे नाईंटी डिग्री. बी सी काय आहे फोर पॉईंट फाय सेंटीमीटर, हे आहे सिक्स सेंटीमीटर आणि हे ए डी आहे फोर पॉईंट फाय सेंटीमीटर. ठीक आहे, रेक्टँगल झालेला आपला काढून. आता नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. चला आपला नेक्स्ट क्वेश्चन बघा काय आहे, draw a square W X Y Z with side five point two centimetre. तर आपल्याला स्क्वेअर काढायचा आहे. तर स्क्वेअरची प्रॉपर्टी तुम्हाला माहिती आहे की सगळे अँगल्स काय असतात नाईंटी डिग्री असतात आणि सगळ्या साईड सेम असतात, म्हणून मग इथे एकच साईड दिलेली आहे. सो पहिली साईड आपण काढून घेऊ फाय पॉईंट टू सेंटीमीटर. हे फाय पॉईंट टू सेंटीमीटर आलं. आता काय करायचं आहे, आपण मगाशी जसं रेक्टँगलला नाईंटी डिग्री अँगल काढून घेतला तसा इथे काढून घेऊ आपण, म्हणजे एक स्ट्रेट लाईन आपल्याला मिळेल.
आता काय करायचं आहे, हे आता बाकीच्या सगळ्या कुठल्या लेंथच्या येणार आहेत, फाईव्ह पॉईंट टूच्या येणार आहेत. हे बघा, या लेंथचंच आपण मेजर घेऊयात, फाईव्ह पॉईंट टू आपण जे काढलं आहे ते. आणि आता सगळे आर्क काढून घ्यायचे फक्त. हा आर्क काढला इथून, हा आर्क इथून काढला आणि ह्या पॉईंटवरनं इथला आर्क. आता हे सगळे जॉईन करून घेऊयात. ठीक आहे, अशा प्रकारे आपला स्क्वेअर रेडी तयार झालेला आहे. इथे लिहून घ्या five point two centimetre W X Y and Z. सगळीकडे काय येणार आहे, फाईव्ह पॉईंट टू सेंटीमीटर, कारण हा स्क्वेअर आहे. आणि अँगलला काय साईन असणार आहे, राईट अँगलचं. ठीक आहे, थर्ड क्वेश्चन बघूयात. चला नेक्स्ट क्वेश्चन बघा काय आहे. Draw a rhombus K L M N such that its side is four centimetre and measure of angle K is seventy five degree. आता ही रॉम्बस ही टर्म तुमच्याकरता नवीन आहे यावर्षी, तर एकदा आपण फक्त रॉम्बसच्या प्रॉ प्रॉपर्टीज बघून घेऊयात की काय आहे रॉम्बसच्या प्रॉपर्टीज काय आहेत. जशा तुम्हाला रेक्टँगलच्या माहितीत की रेक्टँगलच्या ऑपोजिट साईड सेम असतात आणि अँगल नाईंटी डिग्री असतो. स्क्वेअरचं तुम्हाला माहिती आहे की ऑल साईड्स आर सेम आणि सगळे अँगल्स काय आहेत, नाईंटी डिग्री. ह्या त्याच्या प्रॉपर्टीज आहेत. मग रॉम्बसची प्रॉपर्टी काय आहे, if all sides of a quadrilateral are equal length it is called a rhombus. म्हणजे ह्या ह्या साईड ज्या आहेत ह्या सगळ्या सेम असणार आहेत, कॉन्ग्रुएंट असणार आहेत, म्हणजे इक्वल साईजच्या असणार आहेत. फक्त हे अँगल जो आहे तो इथे नाईंटी डिग्री नसतो रॉम्बसमध्ये, दिसतो हा स्क्वेअरसारखाच पण ह्याचा अँगल नाईंटी डिग्री नसतो, म्हणून याला रॉम्बस म्हणतात. आता त्याच्या प्रॉपर्टीज बघा, ऑपोजिट अँगल्स आर कॉन्ग्रुएंट, म्हणजे हा आणि हा अँगल सेम असतो आणि हा आणि हा अँगल सेम असतो. Diagonals bisect opposite angles of a rhom rhombus, हे डायगोनल्स एकमेकांना बायसेक्ट करतात ऑपोजिट अँगल्समध्ये. आणि त्याच्यानंतर diagonals bisect each other and they are perpendicular to each other, म्हणजे हे जे डायगोनल्स एकमेकांना बायसेक्ट झाले आहेत ते काय आहेत, परपेंडिक्युलर आहेत. म्हणजे हा अँगल जो इथे तयार होतो तो काय आहे, नाईंटी डिग्री. कळल्या त्याच्या प्रॉपर्टी. आता आपण रॉम्बस ड्रॉ करूयात. तर पहिले बघा काय सांगितलं आहे, फोर सेंटीमीटरची साईड घ्यायची आपल्याला, के एल समजा आपण घेतली तर अँगल के आपल्याला सेवन्टी फाय डिग्री घ्यायचा आहे. तर आधी लाईन काढून घेऊयात फोर सेंटीमीटरची. ठीक आहे, ही फोर सेंटीमीटरची लाईन ड्रॉ केली, याला नाव देऊयात के एल, हे फोर सेंटीमीटर. आता अँगल के किती सांगितला आहे, सेवन्टी फाय डिग्री. सो तो अँगल करून काढून घेऊ, seventy five degree. Seventy five कुठे येणार आहे, सेवन्टी नंतरचे पाच लाईन पुढच्या.
सो ही लाईन आपण काढून घेऊ आधी आणि मग पुढच्या ड्रॉ करू. आता रॉम्बस म्हणजे ऑल साईड्स आर कॉन्ग्रुएंट, म्हणजे सगळ्या साईड्स काय येणार आहेत? Four centimetre. So ह्याप्रमाणे सगळे आपण आर्क काढून घेऊ आता आधी. सो हे फोर सेंटीमीटर इथेच मेजर केलं आणि आता आर्क काढून घ्यायचे. सो आर्क हा आपण हे इथे येईल, या लाईनवरचा आर्क इथे येईल आणि या साईडचा आर्क आपण कुठनं काढायचा आहे? या पॉईंटवरनं इथे येईल. म्हणजे रॉम्बस कसा आहे तो इथे आपला जॉईन होणार आहे. सो हे जॉईन करून घेऊ आधी. आणि रॉम्बसची अजून एक प्रॉपर्टी काय आहे, आता हा आपण का किती काय अँगल काढला? Seventy five. हे आहेत हे सेवन्टी फाय म्हणजे ह्या दोन्हीची सम मिळून किती होते? वन एटी, कारण हे लिनियर पेअरमध्ये आहेत अँगल. म्हणजे हा अँगल किती आला पाहिजे? One hundred and five. आपण एकदा बघूयात आपलं बरोबर आलं आहे का. हे इथे ठेवलं प्रोट्रॅक्टर आणि बघा इथून गेलं शंभर आणि इथे बरोबर वन हंड्रेड अँड फायच्या इथे आपली लाईन इथे येते. ठीक आहे, हे असं तुम्ही क्रॉस चेक करू शकता जेव्हा तुम्ही फिगर काढाल. तर इथे आपण नावं देऊन घेऊ के एल एम एन. हे काय आहेत? सगळे साईड्स काय आहेत? Four centimetre. आणि हा ऑपोजिट अँगल काय आहे? सेवन्टी फाय डिग्री. आणि हा ऑपोजिट अँगल काय आहे? One hundred and five degree. चला नेक्स्ट करूयात. चला आपला नेक्स्ट प्रॉब्लेम बघूयात. If diagonal of a rectangle is twenty six centimetre and one side is twenty four centimetre, find the other side. Diagonal दिलेला आहे आणि एक साईड दिलेली आपल्याला दुसरी साईड रेक्टँगलची फाइंड करायची. तर आपण एक रफ फिगर काढून घेऊयात रेक्टँगलची. ही आपण रफ फिगर काढली आणि एक डायगोनल काढून घेऊयात. ठीक आहे, याला नाव देऊयात ए बी सी डी. आणि डायगोनल किती सांगितलं आहे? ट्वेंटी सिक्स सेंटीमीटर. आणि एक साईड जी सांगितली आहे ती किती आहे? Twenty four centimetre. तर ह्याच्यावरनं आपल्याला ही जी साईड आहे ती आपल्याला फाइंड करायची आहे. तर ती कशी करायची? तर पहिले लिहून घ्या, इन आन्सरमध्ये लिहून घ्या, in quadrilateral A B C D, sorry quadrilateral A B C D is a rectangle. हा जो क्वाड्रिलॅटरल आपण काढला आहे तो काय आहे? रेक्टँगल आहे. Such that काय काय दिलेलं आहे बघा, ते आपण लिहून घेऊ आधी. जे गिवन आहे ते लिहून घेऊ. Length of B C is equal to twenty four centimetre आणि लेंथ ए सी किती आहे? Length of A C is equal to twenty six centimetre. आता in triangle A B C म्हणजे हा जो ट्रँगल तयार होतोय त्याच्यामध्ये लिहून घ्या, in triangle A B C काय आहे? मेजर ऑफ अँगल हा बी किती आहे? Measure of angle B is equal to ninety degree. का नाईंटी डिग्री? कारण हा रेक्टँगल आहे म्हणून. तरी मी लिहून देते इथे, each angle of rectangle is ninety degree, बरोबर. मग आता हा जर रेक्टँगल हा इथे जर नाईंटी डिग्री असेल तर हा समोरचा काय होणार आहे? हायपोटेनस होणार आहे. म्हणजे आपण इथे कुठला थेरम अप्लाय करू शकतो? पायथागोरस थेरम. म्हणजे मग आपल्याला ही साईड मिळेल. सो देअरफोर लिहून घ्या, length of A C square is equal to length of A B square plus length of B C square. आणि ह्याचं रिझन लिहून घ्या इथे, पायथागोरस थेरम. पायथागोरस थेरम. ठीक आहे. आता आपल्याला ए सी माहिती आहे. काय आहे A C? Twenty six square is equal to length of A B आपल्याला माहिती आहे का? नाही. सो हे असंच लिहून घ्यायचं आहे, A B square plus length of B C square काय आहे? म्हणजे ट्वेंटी फोरचा square. So is equal to twenty सिक्सचा square square आहे seven six seventy six is equal to length of A B square plus twenty फोरचा square आहे फाय सेवन्टी सिक्स. आता हे ए बी फाइंड करायचं म्हणजे फाय सेवन्टी सिक्स इकडे गेल्यावर काय होणार आहे? मायनस होणार आहे. सो आपण लिहून घेऊ, length of A B square is equal to six seventy six minus five seventy six. So is equal to किती आलेलं आहे हे? हंड्रेड. म्हणजेच therefore length of A B is equal to काय येणार आहे? जर मी स्क्वेअर काढून टाकलं तर हा हंड्रेड कशा खाली जाणार आहे? रूटच्या खाली जाणार आहे, root hundred. So therefore length of A B आणि रूट हंड्रेड म्हणजेच काय आहे? Ten. So length of A B आपल्याला किती मिळाली? Ten centimetre. So इथे फायनलमध्ये आन्सर लिहून घ्या, the length of other side length of other side of a rectangle is ten centimetre. चला नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. Lengths of diagonals of a rhombus A B C D are sixteen centimetre and twelve centimetre. Find the side and perimeter of the rhombus. म्हणजे दोन डायगोनल दिलेले आहेत रॉम्बसचे, त्याच्यावरनं आपल्याला साईड फाइंड करायची आहे आणि मग पेरीमीटर फाइंड करायचं आहे. त्याच्यात आधी आपण एक रफ फिगर काढून घेऊ डाय रॉम्बसची.
चला बघा, इथे मी रॉम्बस काढून घेतला आहे आणि ह्याला नाव देऊ आपण आता ए बी सी डी. आता ह्या दोन डायगोनलची जी लेंथ दिलेली आहे ती किती आहे? हा डायगोनल आपण लिहूयात सिक्स्टीन सेंटीमीटर आणि हा जो आहे त्याला लिहूयात ट्वेल्व सेंटीमीटर. ठीक आहे. आणि ह्या लाईन सगळ्या काय आहेत? कॉन्ग्रुअंट आहेत, म्हणजे या सगळ्यांची साईड किती असणार आहे? लेंथ सेम असणार आहे. तर आता लिहून घेऊ आन्सरमध्ये, Quadrilateral A B C D is a rhombus such that, J given आहे ते आपल्याला लिहायचं आहे, such that length A C is equal to, म्हणजे हा जो ए सी आहे diagonal is equal to sixteen centimetre and length B D B D is equal to twelve centimetre. आता मग काय लिहायचं आहे? हे डायगोनल्स काय आहेत? एकमेकांना परपेंडिक्युलर आहेत, ते लिहून घेऊ. Diagonals of a rhombus are perpendicular bisector of each other. Are आपण प्रॉपर्टीमध्ये बघितलं हे आत्ताच, perpendicular bisector of each other म्हणजे पण त्यांच्यामध्ये अँगल कुठला तयार झाला आहे? जर ते परपेंडिक्युलर आहेत तर हा अँगल कुठला तयार झालेला आहे? नाईंटी डिग्री. याला इथे ओ नाव द्या या इथे. आता लिहून घेऊ आपण, म्हणजेच measure of angle A O B काय आहे? Ninety degree. So therefore measure of angle काय येईल इथे? A O B is equal to ninety degree. आणि मग काय येणार? देअरफोर लेंथ ओ ए किती आहे? ओ ए, हे जी ओ ए आहे ती किती आहे? म्हणजे हे हाफमध्ये डिवाईड झालेत ना दोन्ही, म्हणजे हे सिक्स्टीन सेंटीमीटर आहे. मग आपण काय लिहून घ्यायचं आहे? O A is equal to one by two of length A C, त्याच्या हाफ असणार आहे ही लेंथ ए सीच्या, and length of O B is equal to half of कशाची असणार आहे ती? B D. So लिहून घ्या, हाफ इंटू किती आहे? सिक्स्टीन, अँड हे किती आहे? हाफ इंटू ट्वेल्व. म्हणजेच लेंथ ऑफ ओ ए काय मिळाली आपल्याला? एट सेंटीमीटर, आणि लेंथ ऑफ ओ बी काय मिळाली? Six centimetre. म्हणजे ह्या ह्या दोन लेंथ आपल्याला मिळाल्यात. मग ह्याच्यावरून आता आपण आता पायथागोरस थेरमनी आपण ए बीची साईड ही ही जी ए बी साईड आहे ती फाइंड करू शकतो. सो ते लिहून घ्या, in triangle A O B Measure of angle A O B is equal to ninety degree. So therefore length of A B square is equal to length of A O square plus length of O B square. कशामुळे फाइंड केलं आपण हे? Pythagoras theorem. Pythagoras theorem. आता लेंथ ऑफ ए बी आपल्याला माहीत नाही आहे, सो हे असं राहील. ए ओ आपल्याला माहिती आहे किती आहे, एटचा स्क्वेअर प्लस ओ बी किती आहे, सिक्सचा स्क्वेअर. सो हे sixty four plus thirty six म्हणजेच किती आलं हे हंड्रेड आलं. तर हे हंड्रेड आपल्याला काय मिळालं आहे, ए बी स्क्वेअर. सो आपल्याला ए बी फाइंड करायचं आहे. So length of A B किती येणार आहे, रूट हंड्रेड म्हणजेच किती, टेन सेंटीमीटर. म्हणजे एकाच आता आपल्याला ए बी ही लाईन साईड मिळाली आपल्याला, म्हणजे सगळ्या साईड काय झाल्या टेन सेंटीमीटर. सो लिहून घ्या इथे, therefore the length of <clears throat> each side of a rhombus is ten centimeter. ठीक आहे, ईच साईड काय आहे टेन सेंटीमीटर. अजून आपल्याला काय फाइंड करायचं आहे, perimeter of the rhombus. So पेरीमीटरचा formula काय आहे, आपला स्क्वेअरचा जो फॉर्म्युला आहे तोच रॉम्बसचा आहे. सो इथे लिहून घ्या पेरीमीटर म्हणजेच काय, सगळ्या साईडची ॲडिशन म्हणजे perimeter. So is equal to four into side. So is equal to four into ten is equal to forty centimeter. So इथे खाली फायनलमध्ये आन्सर लिहून घ्या, perimeter of a rhombus is forty centimeter. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. Find the length of a diagonal of a square with side eight centimeter. आता आम्ही हा रफ फिगर काढून घेतली आहे स्क्वेअरची. तर एक साईड दिलेली एट सेंटीमीटर म्हणजे स्क्वेअरच्या सगळ्या साईड काय झाल्या एट सेंटीमीटर. आणि आपल्याला आता हा जो डायगोनल आहे ए सी त्याची लेंथ आपल्याला फाइंड करायची आहे. चला सो सोल्युशनमध्ये लिहून घ्या, triangle sorry quadrilateral A B C D is a square such that, J given आहे ते लिहून घेऊ आपण, such that length of A B is equal to eight centimeter. हे एवढं दिलेलं आहे. आता आपल्याला काय माहिती आहे ह्याच्याबद्दल, स्क्वेअरबद्दल, all sides of a square are काय आहेत? कॉन्ग्रुअंट, म्हणजे सेम आहेत, सगळ्यांची लेंथ सेम असते, कॉन्ग्रुअंट. म्हणजे देअरफोर काय येणार आहे? Length of A B is equal to length of B C is equal to eight centimetre. आता मी फक्त बी सी का घेतलं? कारण आपल्याला माहिती आहे इथे राईट अँगल आहे, म्हणजे हा काय झाला आहे? ट्रँगल झाला आहे. आणि इथे आपण पायथागोरस थेरम अप्लाय करू शक करून आपण ए सी फाइंड करू शकतो. सो ही लेंथ ऑफ बी सी पण काय घ्यायची आपण? एट सेंटीमीटर, स्क्वेअर आहे म्हणून. सो आता लिहून घेऊ, in triangle A B C measure of angle A B C किती आहे? Ninety degree. Therefore length A C square is equal to length of A B square plus length of B C square. हे कशामुळे काय यूज केलं आपण इथे? पायथागोरस थेरम. ठीक आहे. आता ए सी स्क्वेअर आत माहीत नाही आपल्याला, सो हे असंच राहील. Is equal to A B किती आहे माहिती आहे आपल्याला, eight square plus B C पण आहे eight square. So is equal to sixty four plus sixty four, म्हणजेच length of A C square is equal to काय आलं आहे? One twenty eight. मग आता आपल्याला स्क्वेअर काढून टाकायचा आहे, फक्त ए सी आपल्याला फाइंड करायचं आहे. So length of A C is equal to under root one twenty eight. आता हे तर तुम्ही फायनल आन्सर हे पण लिहू शकता किंवा तुम्ही असंही लिहू शकता, length of A C is equal to under root of one twenty eight म्हणजेच किती? सिक्स्टी फोर इंटू टू, बरोबर. मग हा सिक्स्टी फोर रूटमधनं बाहेर आल्यावर काय होईल त्याचा? एट होईल. So eight root two centimetre असंही आन्सर येईल. दोन्ही तुम्ही आन्सर लिहिले तरी तुमचं बरोबर येणार आहे, चुकीचं दो कोणी देणार नाही. चला लास्ट क्वेश्चन बघूयात या प्रॅक्टिस सेटमधला. Measure of one angle of a rhombus is fifty degree, find the measures of remaining three angles. म्हणजे एकच फक्त तुम्हाला रॉम्बसचं काय दिलेलं आहे, एकच तुम्हाला अँगल दिलेला आहे फिफ्टी डिग्री, त्याच्यावर तुम्हाला हे सगळे अँगल फाइंड करायचे आहेत. तर ते कसे करायचे ते आन्सरमध्ये लिहून घ्या. Quadrilateral L M N O is a rhombus such that काय दिलेलं आहे, गिवन काय दिलेलं आहे, measure of angle L is equal to fifty degree हे दिलेलं आहे. आता आपल्याला माहिती आहे adjacent angles of a rhombus are संपली सप्लिमेंटरी. सप्लिमेंटरी म्हणजे काय, दोन्हीची ॲडिशन किती येते, वन एटी, कारण हे लिनियर पेअरमध्ये आहेत अँगल, एका लाईनमध्ये आहेत. सो ते लिहून घेऊ. Adjacent angles of a rhombus are supplementary.
मग देअरफोर आपण काय लिहून घ्यायचं आहे? दोन्हीचे अँगलची ॲडिशन म्हणजेच one eighty. Therefore measure of angle L plus measure of angle M is equal to one eighty degree. So therefore fifty degree plus हा माहीत नाही आपल्याला, सो हे असंच लिहून घ्यायचं, measure of angle M is equal to one eighty degree. मग आता हे फिफ्टी इथे गेल्यावर काय होणार आहे? मायनस होणार आहे. So therefore measure of angle M is equal to one eighty minus fifty, म्हणजेच मेजर ऑफ अँगल एम आपल्याला काय मिळालेलं आहे? One thirty degree. So एक अँगल वन थर्टी मिळाला आहे. ऑपोजिट अँगल रॉम्बसचे सेम असतात, म्हणजेच हा एन फिफ्टी झाला आणि ओ काय झाला? One thirty. मग ते आधी लिहून घेऊ. नाव ह्याला आधी स्क्वेअर करून घ्या. Now opposite angles of a rhombus are काय आहेत ते? कॉन्ग्रुअंट. मग therefore measure of angle M is equal to measure of angle O is equal to किती येणार आहे? One thirty degree. आणि measure of angle L is equal to measure of angle N is equal to किती येणार आहे? Fifty degree. So हे फायनल आन्सर आपल्याला मिळालं आहे आणि इथे आपला प्रॅक्टिस सेट संपलेला आहे एट पॉईंट टू. तुम्हाला जर कळलं असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. जर कळलं नसेल तर परत एकदा व्हिडिओ बघा, कसे कसं फाइंड केलं आहे, कुठल्या कुठल्या प्रॉपर्टीज अप्लाय केल्या आहेत त्या बघा. ठीक आहे, thank you.